जबरी चोरीचा गुन्हा उघड करण्यास नवघर पोलीस ठाण्यास यश. नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन एक नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ चार तीन चार प्रमाणे दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील फिर्यादी श्री मोखई रामप्रसाद निषाद, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार जय अंबे नगर चाळ, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे, मूळ राहणार ग्राम सहिजाना, पोस्ट हमजापूर, तहसील अकबरपूर, जिल्हा आंबेडकर नगर, राज्य उत्तर प्रदेश हे मजुरीचे काम करतात. दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास फिर्यादी हे नवघर फाटक रोडवर असलेल्या चर्च जवळील बस स्टॉप भाईंदर पूर्व येथून जात असताना दोन अनोळखी इस्मानी ठोशा बुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या खिशातून दहा हजार रुपये रोख रक्कम जबरीने चोरी करून पळून घेऊन गेल्याबाबत फिर्यादी यांनी नवघर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारवरून वर नमूद प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची बाब ही गंभीर असल्याचे लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नवघर विभाग तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक नवघर पोलीस ठाणे यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी प्रथम गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन गुन्ह्याच्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून नमूद सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली असता सदरचा गुन्हा नवघर पोलीस ठाणे रेकॉर्डवरील आरोपी नामे गौरव संभाजी सूर्यवंशी, वय तेवीस वर्ष, व्यवसाय बेकार, राहणार रूम नंबर तीनशे तीन, A wing, Ostwal tower, Navghar road, Kharigaon, Bhayandar पूर्व, जिल्हा ठाणे याने केला असल्याचे निष्पन्न झाल्याने त्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर गुन्हा हा विधी संघर्षग्रस्त बालक याच्या मदतीने केला असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, श्री राजेंद्र मोकाशी, सहाय्यक पोलीस आयुक्त नवघर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली धीरज कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नवघर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग अशोक कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पालवे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आजबे, पोलीस हवालदार भूषण पाटील, संतोष पाटील, सुरेश चव्हाण, नवनाथ घुगे, पोलीस शिपाई ओंकार यादव, सुरज सिंग घुनावत, पोलीस शिपाई अस्वर, पोलीस शिपाई पवार तसेच महाराष्ट्र सुरक्षा बळ कुणाल हिवाळे यांनी केली आहे.